उत्तम शेती, मध्यम व्यापार आणि कनिष्ठ चाकरी म्हणजे नोकरी अशीच पूर्वी म्हण होती. आता आपल्याला असं म्हणावं लागेल की उत्तम नोकरी, मध्यम व्यापार आणि कनिष्ठ शेती. याचं कारण दिवसेंदिवस आपल्या शेतीमधलं खर्च वाढत चाललेला आहे आणि उत्पादन घटत चाललेलं आहे. उत्पादन घटण्याची काही कारणे आहेत जे की तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी समजून सांगणार आहे. या व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला आपल्या शेतीमध्ये उत्पादन वाढण्यासाठी आपण काय करायला पाहिजे त्याबद्दल सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या शेतीमध्ये उत्पादन कमी होण्याची काही कारणे आहेत आणि ते कारणे जर आपण व्यवस्थित समजून घेतले तर नक्कीच मित्रांनो आपल्या शेतकऱ्याचं उत्पादन वाढेल. आपल्या शेतामधलं उत्पादन कमी होण्याचं पहिलं कारण ते म्हणजे जमिनीचं आरोग्य. नव्वद टक्के शेतकऱ्यांना जमिनीचं आरोग्य काय आहे हेच माहीत नाही. फक्त आपण आपल्या वडिलांनी शेती केली म्हणून आपण शेती करत आहोत, पारंपरिक पद्धतीने आपण शेती करत आहोत, पण खरंच आपली जमीन ही बिमार आहे का किंवा खरंच आपल्या जमिनीचं आरोग्य व्यवस्थित आहे का? जर ती जमीन व्यवस्थित असेल तर नक्कीच उत्पादन द्यायला पाहिजेत. पण आज आपण टाकलेलं खत हे पिकाला लागू होत नाही, आपण टाकलेलं अन्नद्रव्य हे पिकाला लागू होत नाही, म्हणजे आपल्याला कुठंतरी खर्च होत जास्त होत चाललेला आहे आणि उत्पादन कमी होत चाललेलं आहे. याचं प्रमुख कारण म्हणजे काय की जमिनीचं आरोग्य. आता जमिनीचं आरोग्य कशावर अवलंबून आहे? जमिनीचा पी एच, जमिनीचा सेंद्रिय कर्ब, जमिनीचं बॅक्टेरियल कॉलनी, जमिनीचा ई सी म्हणजे इलेक्ट्रिक कंडक्टिव्हिटी जे की अन्नद्रव्याची हालचाल केली जाते, त्याचबरोबर जमिनीचा आणि पाण्याचा टी डी एससुद्धा खूप महत्त्वाचा आहे. ह्या सगळ्या गोष्टी बिघडलेल्या आहेत, त्यामुळं आपल्याला खर्च जास्त होत आहे आणि उत्पादन कमी होत आहे. आपण टाकलेली खते ही नव्वद टक्के जमिनीत पडून आहेत. याचं कारण की जमिनीचं आरोग्य बिघडलेलं आहे आणि बिमार व्यक्ती जास्त अन्न खाऊ शकत नाही, त्याच पद्धतीनं बिमार जमीन आपली जास्त अन्नद्रव्य उचलू शकत नाही, त्यामुळे आपल्या उत्पादनावर याचा विपरीत परिणाम होत आहे. जमिनीचं आरोग्यामध्ये आपल्याला पंचवीस टक्के हवा जमिनीत खेळती असावी, पंचवीस टक्के पाणी जमिनीमध्ये असावं, पंचेचाळीस टक्के मिनरल मटेरियल असावं आणि पाच टक्के सेंद्रिय कर्ब असावा. ही व्याख्या आपल्या जमिनीची असते. जर या प्रमाणामध्ये जर सर्व काही व्यवस्थित असेल तर आपली जमीन निरोगी आहे असं मानलं जातं. पण हे सगळं बिघडलेलं आहे. आपला सेंद्रिय कर्ब हा झिरो पॉईंट दोन, झिरो पॉईंट तीन यापेक्षा कमी झालेला आहे. जमिनीचा पी एच बिघडलेला आहे, जमिनीमध्ये हवा खेळती नाही आहे, पाणी व्यवस्थित नाही आहे, म्हणून आपलं उत्पादन कमी होत चाललेलं आहे. यानंतर आपलं उत्पादन कमी होण्याचं दुसरं कारण ते म्हणजे जीवाणूची संख्या कमी होणे. बघा, आपल्या जमिनीमध्ये आपण टाकलेली खते ही डायरेक्ट पिकाला लागू न होता याला कुणीतरी रेडी फूड बनवणारा एक माध्यम असतो, तो म्हणजे जीवाणू. आणि हा जीवाणू जर आपल्या जमिनीत नसेल, ज्या पद्धतीनं आपण आणलेलं अन्न किराणा हा आपण डायरेक्ट खाऊ शकत नाही, यापासून आपल्याला जेवण बनवावं लागतं, त्यासाठी आचारी लागतं किंवा स्वयंपाक करणारी महिला लागते. त्याच पद्धतीनं आपण टाकलेली खते ही डायरेक्ट पिकाला लागू न होता हे आपल्याला रेडी फूड तयार करून देण्यासाठी जीवाणूची गरज असते. आणि हे जीवाणू आपण रासायनिक खतं टाकू टाकू जमीन बंजर करून टाकलेली आहे आणि जमीन घट्ट झाल्यामुळं ना तिथं पाणी व्यवस्थित आहे ना हवा व्यवस्थित आहे, त्यामुळं जीवाणूची संख्या कमी होत चाललेली आहे. म्हणजे आपल्या जमिनीमधली बॅक्टेरियल कॉलनी ही खूप कमी कमी होत चाललेली आहे आणि यावर कुणाचं लक्ष नाही. आपलं लक्ष फक्त पिकावर आहे, जमिनीवर लक्ष नाही. कारण शेतकरी हा सत्तर टक्के लक्ष त्याच्या पिकावर देतो आणि तीसच टक्के जमिनीवर लक्ष घालतो. पण आता आपल्याला उलटं करणं गरजेचं आहे. आपलं लक्ष सत्तर टक्के जमिनीवर देणं गरजेचं आहे आणि तीस टक्के पिकावर देणं गरजेचं आहे. कारण जर त्याची आई चांगली असेल तर बाळ ऑटोमॅटिक चांगलं होईल. म्हणून म्हटलं जातं की शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. तिसरं आणि सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे की चुकीच्या पद्धतीने खत देणे. आता बघा, आपण आपल्या शेतामध्ये जेव्हा वॉटर सोल्युबल ड्रीपच्या माध्यमातून देतो तेव्हा आपल्याला दुकानदार सांगतो की एकरी दहा किलो, एकरी पंचवीस किलो सोडा. आपण बरेच जण काय करतात की वन टाईम पंचवीस किलो सोडून देतात किंवा काही लोक वन टाईम दहा किलो सोडून देतात आणि काही लोक वन टाईम पाच किलो पण सोडतात. वेगवेगळ्या क्षेत्रानुसार वेगवेगळा आपला एजेंडा असतो हे खतं सोडण्याचा. पण मित्रांनो, आपण जेव्हा पाच ते दहा किलो वॉटर सोल्युबल खत एका वेळी सोडलं तर त्याचा दुष्परिणाम काय होतो, जेवढं पिकाला लागलं तेवढं ते पीक उचलतात आणि बाकीचं अन्नद्रव्य बरोबर कुठं साठते, जमिनीमध्ये साचून राहत. जसं की आपल्याला दोन पोळीची भूक आहे, आपण दोनच पोळ्या खाणार, बाकी आपल्या आपल्या ताटामध्ये जर दहा जरी पोळ्या असल्या तरी आपण दोनच पोळ्या खाऊ शकतो. त्याच पद्धतीनं जमिनीवर तुम्ही कितीही अन्नद्रव्य टाकलं, पिकाला जेवढं लागतं तेवढंच ते उचलतं, बाकीचंच पडून राहतं. आता एका दिवसामध्ये त्याची रिक्वायरमेंट कंप्लीट होते, आपण दुसऱ्या दिवशी लगेच त्याला पाणी देतो. पाणी दिल्यावर काय होतं की आपण टाकलेलं वॉटर सोल्युबल खतं हे पाण्यासोबत लीच आउट होतात, म्हणजे जमिनीमध्ये खोलवर जाऊन साचतात. त्यामुळं व्हायला काय की आपण टाकलेली खते ही पन्नास टक्क्यापेक्षा जास्त वाया जातात आणि पहिलीच आपल्या जमिनीमध्ये बॅक्टेरियल कॉलनी व्यवस्थित असल्यामुळे, त्याचबरोबर आपल्या जमिनीचं आरोग्य चांगलं असल्यामुळे आपण टाकलेली खते ही कमी लागू होतात आणि त्यातल्या त्यात जर आपण अशा पद्धतीने टाकली तर अर्धे वाया जातात. म्हणजे या ठिकाणी आपला खतावरला खर्च वाढत जातो आणि पिकाला पाहिजे ते उत्पादन किंवा पाहिजे तो अन्नद्रव्य पाहिजे त्या स्वरूपात पाहिजे त्या प्रमाणामध्ये मिळत नाही, म्हणून आपला खर्च वाढलेला आहे. कारण हे जर तुम्ही नाही दिलं तरच त्या पिकाला ते अन्नद्रव्य उचलता येईल आणि पाण्यासोबत ते अन्नद्रव्य वाहून जाणार नाही. यानंतर चौथं कारण आहे पाणी देण्याची चुकीची पद्धत. आपल्याकडे भरपूर प्रमाणात पाणी आहे म्हणून आपण काय करतो, रात्रंदिवस मोटर चालू ठेवतो. त्यामुळं होतं काय की जेव्हा आपण पाणी सोडतो तेव्हा वापसा कंडिशन आपल्या पिकामध्ये राहत नाही, आपल्या जमिनीमध्ये राहत नाही. जेव्हा वापसा कंडिशन असते तेव्हाच पिके आपलं अन्नद्रव्य उचलू शकतात. जर वापसा कंडिशन नसेल तर अन्नद्रव्य उचलल्या जात नाही, अन्नद्रव्य उचलण्याची प्रक्रिया स्टॉप होते. आज आपण पाणी दिलं तर तीन दिवस, चार दिवस, दोन दिवस आपल्याला वापसा कंडिशनसाठी लागतं आणि तिसऱ्या दिवशी, चौथ्या दिवशी वापसा कंडिशन झाली तेव्हापासून दोन तीन दिवस अन्नद्रव्य उचललं जातं आणि लगेच मग आपली पूर्ण जमीन ड्राय होते. हे आठ दिवसाचं शेड्यूल आहे. या आठ दिवसामध्ये फक्त तीनच दिवस अन्नद्रव्य उचललं जातं आणि पहिले तीन दिवस वापसा कंडिशन असते, नंतर तीन दिवस अन्न उचललं जातं आणि नंतर दोन दिवस ड्राय असतं. आणि त्यामुळं काय होतं, आपल्याला फक्त आठवड्यातून तीनच दिवस झाडं अन्न उचलतात, अन्न ग्रहण करतात. त्यामुळं आपली वाढ ही हळू होते. याच ठिकाणी जर तुम्ही दररोज पाणी न देता आपल्या जमिनीनुसार, जशी जर काळीची जमीन असेल तर तीन दिवस चार दिवस वापसा कंडिशन होत नाही, जर तुमची मध्यम काळी असेल तर दोन दिवस वापसा कंडिशन होत नाही आणि तुमची जमीन जर खडकाळ असेल तर दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी आपल्या जमिनीचा वापसा होतो. या वापसा कंडिशन कधी होते, ती वापसा कंडिशन किती दिवस राहते यानुसार आपण पाणी द्यायला पाहिजे. चोवीस घंटे वापसा कंडिशन राहावी यासाठी आम्ही आमच्या कोर्समध्ये अल्टरनेट फोरो सिस्टम या पद्धतीनं पाणी देण्याची व्यवस्था केलेली आहे आणि या पद्धतीची सिस्टम आम्ही शिकवत आहे. यानंतर आपलं उत्पादन कमी आणि खर्च जास्त होण्याचं पाचवं कारण आहे ते म्हणजे चुकीच्या पद्धतीनं फवारणी. आपण आपल्या शेतामध्ये जेव्हा फवारणी करतो तेव्हा पहिले आपण दुकानदाराकडे जातो आणि दुकानदाराकडे गेल्यावर आपण त्याला औषध मागतो. दुकानदाराने आपलं ना पीक पाहिलेलं आहे ना आपलं शेत पाहिलेलं आहे, तो डायरेक्ट तुम्हाला औषध देऊन टाकतो. आणि त्यामुळं होतं काय की तुमच्या पिकामध्ये कुठल्या अन्नद्रव्याची कमतरता आहे आणि तुमच्या पिकामध्ये कुठला रोग आहे हे कुणीच पाहत नाही. म्हणजे पेशंट न चेक करता आपण ट्रीटमेंट देत असतो. त्यामुळं सुद्धा आपल्याला पाहिजेत एक अन्नद्रव्य, दुकानदार देतो एक अन्नद्रव्य. आपल्याला पाहिजेत एका किडीवरचं नियंत्रण, दुकानदार देतो दुसऱ्या किडीवरचं नियंत्रण. त्यामुळं काय होतं की जी कीड आहे ती तशीच राहते आणि दुकानदाराने दिलेलं औषध हे आपल्याला माथी मारलं जातं. म्हणजे चुकीचे औषध, चुकीचा डोस चुकीच्या पद्धतीने दिला जातो. त्यामुळं आपल्याला पाहिजे तो फवारणीचा परिणाम मिळत नाही. त्यामुळं आपला पैसा, श्रम आणि वेळ हा सगळा वाया जातो. ही सुद्धा एक महत्त्वाची बाब शेतकऱ्यांना लक्षात घ्यायला पाहिजे. जेव्हा आपल्याला फवारणी करायची त्या अगोदर आपण आपल्या शेतावर जाणे, निरीक्षण करणे, आपल्या पिकामध्ये कोणत्या अन्नद्रव्याची कमतरता आहे, आपल्या पिकामध्ये कोणत्या किडीचा प्रादुर्भाव आहे हे आधी निरीक्षण करून नंतरच फवारणी करायला पाहिजेत. ही सुद्धा शेतकऱ्यांची खूप मोठी चूक आहे. आता आपण पाहूया ह्या ज्या समस्या आहेत ह्या येऊ नये म्हणून काय करायला पाहिजे. तत्पूर्वी मित्रांनो, या सर्व समस्या आम्ही आमच्या कोर्सच्या माध्यमातून अतिशय सुलभ पद्धतीने सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, आम्ही शेतकऱ्याच्या ज्ञानामध्ये भर पडावा, शेतकऱ्याला कमी खर्चामध्ये जास्त उत्पादन काढता यावं या यासाठी आम्ही एक कोर्स लॉन्च केला आहे, ज्याचं नाव आहे ट्रेन the farmer. मित्रांनो, या कोर्समध्ये आम्ही वॉटर मॅनेजमेंट, जीवाणू व्यवस्थापन, खत व्यवस्थापन, जैविक खताचा वापर करून कमी खर्चामध्ये शेती कशी करायची, त्याचबरोबर फवारणी व्यवस्थापन याबद्दल सविस्तर माहिती या कोर्सच्या माध्यमातून तीन दिवस देत आहोत. मित्रांनो, ज्या व्यक्तीला या कोर्सला जॉईन करायचं आहे त्यांनी खाली दिलेल्या नंबरवर हाय करा, मी तुम्हाला डिटेल पाठवेल. आता पाहूया आपण की या वरील पाच समस्या आहेत. या पाच समस्याला आपल्याला निराकरण करायचं असेल तर पहिली समस्या आहे की मातीचं आरोग्य. मातीचं आरोग्य आपण जपण्यासाठी आपल्या मातीचा पी एच व्यवस्थित करायचा असतो, आपल्या जमिनीचा टी टी डी एस व्यवस्थित करायचा असतो, त्याचबरोबर जमिनीचा organic_carbon वाढवण्यासाठी शेणखताचा वापर करायचा असतो, गांडूळ खताचा वापर करायचा असतो. यानंतर दुसरी समस्या जी आहे जीवाणू. जीवाणू आपल्या जमिनीतले कमी झालेत, यासाठी आपण वेगवेगळे मार्केटमध्ये जीवाणू भेटतात, ते जीवाणू आपण टाकायला पाहिजेत, जीवाणू स्लरी बनवायला पाहिजेत, सेन स्लरी स्लरी बनवायला पाहिजेत. त्याचबरोबर आपण आपल्या शेतामध्ये भट्टी खत तयार करून भट्टी टाकायला पाहिजेत. भट्टी खत कसं तयार करतात हे सुद्धा आम्ही आमच्या कोर्समध्ये सांगतो, त्यामुळं या कोर्सला शंभर टक्के जॉईन करा. यानंतर तिसरं जे कारण आहे की खत देण्याची चुकीची पद्धत. मित्रांनो, तुम्ही जर तुमच्या शेतामध्ये जेव्हा ड्रीपच्या माध्यमातून वॉटर सोल्युबल खत देता तेव्हा दोन किलोपेक्षा जास्त खत तुम्ही तुमच्या ड्रीपमधून एका टायमाला सोडायला नाही पाहिजे. पाणी हे आठ दिवसातून एक वेळा किंवा तुमची जमीन लवकर ड्राय होत असेल तर आठ दिवसामधून दोनच वेळा पाणी द्यायला पाहिजेत आणि पाणी हे कधीच जास्त प्रमाणात देऊ नये. फवारणी व्यवस्थापन चुकीच्या पद्धतीने करतो आपण. फक्त पहिले आपण निरीक्षण करावं आणि नंतरच फवारणीमध्ये जे काही लागतं तेच घ्यावं. चारपेक्षा जास्त फवारणीमध्ये प्रोडक्ट वापरू नये, कारण जास्त प्रोडक्ट वापरणं म्हणजे दुकानदाराचा खिसा भरणं आहे, शेतकऱ्याचा खिसा रिकामा करणं आहे. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट्स करून कळवा. मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत पोहोचवा, जेणेकरून ते ज्ञानामध्ये भर पडेल. So thank you, wish you wealth.